आता तिसरा जो द्विविध मार्ग आहे तो माझ्याशी जे वाईट वागतात पण मी त्यांच्याशी वाईट वागलो नाही अशी माणसं आणि मी, हा तिसरा मार्ग. की जी मंडळी माझ्याशी मुद्दामून वाईट वागतात अशी माणसं आणि मी. पहिली गोष्ट म्हणजे व्यावहारिक पातळीवरती मला स्वतःला अधिक कॉम्पिटंट करायला पाहिजे, मला अधिक समर्थ करायला पाहिजे की जी मंडळी मला त्रास देत आहेत त्यांच्यापेक्षा मी जास्त स्ट्रॉंग कसा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यापासून मला कमीत कमी त्रास कसा होईल ही गोष्ट मी पण ठरवायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, जर ह्या दोन गोष्टींचा उपयोग मला होत नसेल तर त्या व्यक्तीला व्यक्तीला गप्प कसं करायचं हे पण मला शिकलंच पाहिजे. हे जर मी करणार नसेल तर मी जीवनात अशुद्धीच उत्पन्न केली. माझे जो नियम सांगितला की रोगजंतू आपोआप शरीर माझ्या शरीरामध्ये, पण माझ्या शरीर पेशी जर त्याला अपोजिशन करणार नसतील, रोगप्रतिबंधक शक्ती माझी चांगली नसेल तर रोग होणारच. ही मंडळी मला त्रास देत आहेत, ही मंडळी वाईट वागतायत, ही मंडळी माझ्याशी वाईट वागून माझ्या जीवनामध्ये अशांती उत्पन्न करतात, अस्थैर्य उत्पन्न करतात. ती अशांती आणि अस्थैर्य माझं जीवन खाणार आहे आणि मला त्या माणसाला मुंहतोड जबाब देता आलाच पाहिजे. त्यासाठी मला व्यावहारिक चांगल्या मार्गाचा उपयोग करायला पाहिजे. आणि समजा मला वाटलं की व्यावहारिकदृष्ट्या मी कमकुवत आहे, मी काही करू शकत नाही, बाबा आमच्या गल्लीतला दादा आहे तो मला त्रास देतोय, मी काही करू शकत नाही, माझ्या अंगात एवढं बळ नाही आहे, मग त्या क्षणाला स्वतःच्या बचावाचा मार्ग पण शोधा आणि त्याचबरोबर परमेश्वराला मनापासून साथ घाला की देवा मी खरंच कोणाचं काही वाईट केलं असेल तर मला क्षमा कर, ह्याच्यावर मी सगळ्यांशी चांगला व्हायचा प्रयत्न करीन, पण हा जो व्यक्ती मला त्रास देतोय त्याशी तोंड देणं मला जमत नाही, तू मला मदत कर. जर तुम्ही खरंच मनापासून सांगितलं तर तो जो आहे ना एका बोटावर चक्र धरणारा, तो शंभर टक्के त्याचं चक्र शोधेल, शंभर टक्के त्याचं चक्र तुमच्यासाठी सोडेल तो त्या तुमच्या शत्रूसाठी. पण त्यासाठी मला ठामपणे देवासमोर सांगता आलं पाहिजे की खरंच मी कोणाशी मनापासून कधी वाईट वागलो नाही आणि समजा वागलो असेल तर मला क्षमा कर, ह्या क्षणापासून तरी मी ह्याच्यापुढे नक्कीच वागणार नाही. पण हे मला मनापासून सांगता आलं पाहिजे आणि तेवढी माझी परमेश्वरावर श्रद्धा असली पाहिजे. परमेश्वराला सांगून बघूया असा विचार नको. सांगून बघूया आलं म्हणजे परमेश्वर तेवढा विश्वास नाही आहे. माझा ठाम विश्वास असला पाहिजे की मी जर माझ्या परमेश्वराने सांगितल्या मार्गाने चालणार असेल, परमेश्वर माझं मनापासून प्रेम असेल तर माझ्यासाठी प्रत्येक चांगली गोष्ट तो करणारच आहे. जे मी चांगलं करायला बघतोय त्यासाठी तो मला ताकद देणारच आहे आणि जे मी चांगलं करतोय त्यासाठी तो मला उत्कृष्ट फळ देणारच आहे. हा मला ठाम विश्वास पाहिजे. आणि त्याच्याबरोबर मला माहीत पाहिजे की समोरची व्यक्ती ज्या माझ्याशी वाईट वागते तेव्हा त्याच्याशी मला कितपत वाईट वागायचा अधिकार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. उद्या समजा तुमचा शेजारी तुमच्या घरासमोर दररोज कचरा टाकतोय, दररोज सकाळी उठत बाबा काय आमच्या घरात कचरा टाकलेला असतो, पण उद्या तुम्ही चांगला विषारी दात न काढलेला साप त्याच्या घरात सोडला तर हे टीट फॉर टॅट झालं का? तो तुम्हाला नक्की त्रास, तुम्हाला बापू आम्हाला त्याने वर्षभर त्रास दिला, मी एकच दिवस साप सोडला, पण तो एक दिवस सोडलेला साप काय करेल?
म्हणजेच वाईट मनुष्य माझ्याशी जे वाईट वागतो त्याच्या बदल्यामध्ये मी त्याच्याशी जे भांडण करतो किंवा त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करतो ते उत्तर तेवढ्याच दर्जाचं असलं पाहिजे. त्याच्यापेक्षा अवास्तव जास्त असेल तर ती चुकीची गोष्ट आहे.